प्रगतिशील शेतकरी प्रमोद पाटील व संयोजक शिवराज बिराजदार यांनी वर्षाकाठी जवळपास पाच ते सहा लाख रुपयांचे उत्पन्न न घेता स्वतःच्या व्यापार व्यवसायाकडे दुर्लक्ष करून दररोज सुमारे तीनशे चारशे पेक्षा जास्त लोकांना मोफत हुरड्याचा आस्वाद देऊन समाजसेवा करत असल्याचे गौरवोद्गार भाजपचे सोलापूर जिल्हाध्यक्ष आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केले. हुरडा महोत्सवाचे यंदाचे सोळावे वर्ष असून पंचवीस जानेवारी रोजी श्री मनिप्र अभिनव शिवलिंग महास्वामीजी विरक्त मठ मादन हिप्परगा व बसवलिंग महास्वामीजी विरक्त मठ अक्कलकोट यांच्या दिव्य सानिध्यात या हुरडा महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुंबईचे उद्योगपती किरण भैया हंसाटे हे होते. यावेळी पुढे बोलताना आमदार सचिन कल्याण शेट्टी म्हणाले, दरवर्षी अक्कलकोट येथील प्रसिद्ध व्यापारी व प्रगतिशील शेतकरी प्रमोद पाटील व शिवराज बिराजदार यांच्या शेतात समाजातील सर्व स्तरातील लोकांनी महिनाभर हुरडा महोत्सवात सामील होऊन गरमागरम हुरड्याचा आस्वाद ते घेतात. गेल्या पंधरा वर्षांपासून हा नित्यनेम सतत सुरू असून हुरडा महोत्सवाला अक्कलकोट तालुका सह जिल्ह्यातून, राज्यातून, कर्नाटकातून वाढता प्रतिसाद मिळत आहे. समाजातील सर्व स्तरातील लोकांनी महिनाभर हुरडा महोत्सवात सामील होऊन हुरड्याचा आनंद घेतला. यामुळे पाटील व बिराजदार परिवारांना एक प्रकारे समाधान मिळत असल्याचे आमदार कल्याण शेट्टी यांनी सांगितले. यावेळी माजी नगरसेवक महेश हिंडोळे, कर्नाटकचे आनंद पंचायत समितीचे माजी सभापती शंकरराव देशमुख, आळंदचे गुरुशरण पाटील, विश्राम पटेल, दत्तराज गुत्तेदार, बोरावणीचे अनिता माळगे, कुंभारीचे रामचंद्र होनराव, काशीनाथ बिराजदार, तालुका कृषी अधिकारी लातूर, सुनील पाटील मुंबई, आसिफ शेख आनंद, धनंजय गाढवे, पी एस I Jadhav, Kannada साहित्य परिषदेचे अध्यक्ष सोमशेखर जमशेट्टी, रेवणप्पा बोरगाव, अशोक बिराजदार, चंदू बिराजदार, फकीरप्पा बोरगाव, शिवपुत्र हळगोदे, किरण नरेगल आदी जण हुरडा महोत्सवाच्या पहिल्या दिवशी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार विद्याधर गुरव यांनी मानले.